नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली चाळीस क्विंटल, किमान दर आहे सहाशे एक रुपये, कमाल दर आहे आठशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली एक हजार नऊशे दहा क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली सहा हजार पाचशे वीस क्विंटल, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली नऊशे सदुसष्ट क्विंटल, आव किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये.